नमस्कार, रेखाज कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पंजाबी स्टाईल छोले मसाला बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी छोले रात्रभर भिजत घातले होते. आता छोल्यामध्ये आपण चहा पावडर आहे, एक चमचा चहा पावडर पाण्यामध्ये उकळून घेतली, ती पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे छोलेला छान असा कलर येतो. तर एक चमचा चहा पावडर दोन ग्लास पाण्यामध्ये छान उकळून घ्यायची. आता आपण त्याच्यात खडे मसाले टाकून घ्यायचे.
आता त्याच्यामध्ये आपण खडा मसाला टाकून घेऊ.
हिरवी वेलची, दालचिनी, लविंग, काळी मिरी जी असतील ते सर्व खडे मसाले टाकून घेणार आहे.
हिरवी वेलची टाकलेली आहे, दालचिनी चा तुकडा, गरम.
आता कुकर बंद करायचा आणि पाच शिट्ट्या करून घ्यायच्या.
अरे रुक भाई का.
तर छान असं आता आपले चणे शिजलेले आहेत. तर फोडणी करून घेऊ. तर सर्वप्रथम तेल गरम करायला ठेवले. तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण दोन ते तीन अशा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत मधून, त्या टाकून घ्यायच्या. त्यातच दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ. आणि कांदे छान असे ब्राऊन कलर होईपर्यंत आपण त्याला भाजणार आहोत. कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे. तर कांदा भाजायला आपल्याला तीन चार मिनटं लागतील. तर छान असा कांदा भाजून घ्यायचा. आधी कांदा भाजत आला आहे. आता एक चमचा आपण त्याच्यात आलं लसूण पेस्ट आहे ते टाकून घेऊ आणि तीसुद्धा कांद्यासोबत छान भाजून घेऊ. तर आलं लसूण पेस्टसुद्धा कांद्यासोबत छान भाजून रेडी झाली. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. लाल तिखट आहे दोन चमचे, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यात आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. धना जिरा पावडर आहे दोन चमचे टाकणार आहे आणि थोडासा आपण छोले मसाला आहे तो सुद्धा टाकून घेणार आहे. पण सर्वप्रथम ह्यो मसाला छान भाजून घेऊ. तर छान मसाला भाजून रेडी झाला आहे. तेल सुटले बघू शकता. आता आपण त्याच्यात छोले मसाला टाकून घेऊ. तर एक ते दीड चमचा छोले मसाला टाकला आहे. आता तो पण छान मिक्स करून घेऊ. छान मिक्स झाला आहे. आता आपण त्याच्यात दोन टमाटर बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे. आता टमाटर छान भाजून घ्यायचे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचे. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, त्याच्यामुळे काय होईल, टमाटर लवकर शिजला जाईल. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता त्यातच आपण थोडीशी कसुरी मेथी आहे ती छान अशी चुरून टाकून घ्यायची. छान अशी तेलात भाजली गेली का नाही तर त्याचा अजून स्वाद येतो. तर एक चमच्याभर आपण कसुरी मेथी घेतली. आता तीसुद्धा छान अशी परतून घेणार आहे तेलात मस मस मसाल्यासोबत. तर छान अशी परतून रेडी झाली. मसाल्यालासुद्धा किती तेल सुटले बघू शकता. तर छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची. पेस्ट केलेली ग्रेव्ही एवढी चांगली नाही लागत जेवढी अशी छान लागते. आता छान आपण त्याच्यामध्ये छोले शिजलेले आहेत ते टाकून घेऊ. छोलेलासुद्धा किती छान असा कलर आलेला आहे. तर छान एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालं की त्याच्यात आपण एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे. जास्त नाही टाकणार आहे कारण आपल्याला जास्त पातळ नाही ग्रेव्ही करायची, घट्टच ठेवायची. तर छान मिक्स झाले. आता छान अशी त्याला उकळी येऊ देऊ. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आता छान अशी उकळी आलेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर छान असे आपले पंजाबी स्टाईल छोले रेडी झालेले आहेत. आता तडका करूया. तडका करताना तूप घेतलेलं, त्याच्यात दोन मिरच्या टाकल्यात, एक चमचा जिरे आहे आणि दोन लाल मिरच्या टाकल्यात आणि आल्याचे काप आहेत. छान असं तेल तुपामध्ये भाजून घ्यायचं. आता आपण तडका छोलेमध्ये टाकून घेतला आहे. आता वरून झाकण ठेवायचं दोन मिनटासाठी. छान मिक्स झालेलं आहे. तर रेडी झाले आपले पंजाबी छोले. एकदा व्यवस्थित वरखाली करून घ्यायचं. तर कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर दहा मिनटं झाकण ठेवून घेतलं आहे. आता उघडून बघू. तर बघू शकता छान असे आपले पंजाबी छोले रेडी झालेले आहेत. आता थोडीशी ग्रेव्ही का ठेवली, कारण थंड झालं का नाही तर ती परत घट्ट होते, म्हणून थोडीशी ग्रेव्ही ठेवून घेतलेली आहे.